मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I डीसाठी नोंदणी केलेली आहे अशा शेतकऱ्याची जी काही central I D card generate झालेली आहे तर त्याची यादी एका क्लिकवरती कशा पद्धतीने पाहायची. तर आता एक जी काही आणखीन एक नवीन ऑप्शन या ठिकाणी ॲड झालेला आहे आणि यामध्ये जी काही एलिजिबिलिटी स्टेटस आहे त्याच्यामध्ये काही जणांच्या नावासमोर ट्रू आहे, काही जणांच्या नावासमोर फॉल्स आहे. तर हे ट्रू फॉल्समध्ये प्रश्न आला असेल, याच प्रश्नाचं उत्तर घेऊन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज आलो आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहत आहात samarthonline YouTube channel. मित्रांनो, डायरेक्ट तुम्हाला M H F R agristack dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. जास्त वेळ तुमचा घेणार नाही. या ठिकाणी आल्यानंतर C S C log in करून घ्यायचं आहे. त्यानंतर लेफ्ट साईडला रिपोर्ट्स नावाचा ऑप्शन दिलेला आहे. त्याच्या खाली जी काही बकेट्स क्लेम रिपोर्टचा ऑप्शन जे होता त्याच्याबद्दल आपण माहिती घेतली होती. आता P M Kisan drill down report या नावाचं एक ऑप्शन आलेला आहे, यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो क्लिक केल्यानंतर ज्या जिल्ह्याची C S C I D असेल त्या ठिकाणी त्या जिल्हा दाखवेल आणि जी काही जिल्ह्याचा कोड आहे तो इथे दाखवण्यात येणार आहे. तर आता या ठिकाणी वाशिम जिल्ह्याची I D असल्यामुळे इथे कोड आलेला आहे. या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याचा कोड दिसेल आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये टोटल पी एम किसानचे लाभार्थी किती आहेत, तर यामध्ये दोन लाख पाच हजार नऊशे पंच्याण्णव पी एम किसानचे लाभार्थी आहेत जे जिल्ह्यामध्ये टोटल, आणि ॲक्टिव्ह लाभार्थी एक लाख चौसष्ट हजार नऊशे चौऱ्याहत्तर आहे आणि एक्केचाळीस हजार एकवीस जे काही लाभार्थी आहेत ते इनॲक्टिव्ह आहेत, म्हणजे यांच्या काही कारणामुळे इनॲक्टिव्ह असेल. आणि आता number of farmer register in farmer registration म्हणजे आजच्या तारखेपर्यंत फार्मर रजिस्ट्रेशन किती जणांनी केलं त्याची एक लाख तेहतीस हजार सहाशे चोवीस आणि यामधले number of P M Kisan beneficiary, P M किसानचे जे काही लाभार्थी आहेत त्यांनी किती जणांनी रजिस्ट्रेशन केलं तर एक लाख पाच हजार नऊशे एक्क्याऐंशी. अशा पद्धतीचा जे काही जिल्ह्याचा डाटा आहे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तसेच पर्सेंटेजनुसार सुद्धा इथे जे आहे ते लिस्ट पर्सेंटेजनुसार इथे दाखवण्यात आलेलं आहे. तर बघा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा लाभ मिळत नाही अशाही भरपूर प्र प्रकारच्या शेतकऱ्यांनी एक लाख तेहतीस हजार सहाशे चोवीस भरपूर मोठा आकडा आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीची नोंदणी त्यांनी केलेली आहे. आता जिल्ह्यावरती क्लिक केल्यानंतर तालुका दाखवेल, तालुक्यानुसार सुद्धा हा सेम डा डाटा दाखवेल, तालुक्याचा कोड दाखवेल. त्यानंतर पी एम किसानचे किती लाभार्थी आहेत तालुक्यामध्ये आणि ॲक्टिव्ह पी लाभार्थी किती आहे पी एम किसानचे आणि इनॅक्टिव्ह लाभार्थी किती आहे याची तुम्हाला जी काही डेटा आहे ती इथे शो होईल. यामध्ये डेटा तुम्ही पाहू शकता आणि पर्सेंटेजनुसार जे आहे डेटा ते सुद्धा इथे तुम्ही पाहू शकता. संपूर्ण डेटा इथे खाली टोटल कॅल्क्युलेट होऊन येऊन जाईल अशा पद्धतीचा. आता तुमचा जो काही तालुका असेल त्या तालुक्यावरती क्लिक करायचा आहे. तुमचं जे काही गाव असेल, आता इथून तीन तीस प्रकारचे गाव, तीस एका लिस्ट एका वेळेला तुम्ही तीस गावं या ठिकाणी पाहू शकता. तीस जणांना सिलेक्ट केले, तीस लिस्ट सिलेक्ट केल्यानंतर तुमचं जे काही गाव आहे त्या गावावरती क्लिक करायचं आहे. इथे सिरियल नंबर, जिल्हा, तालुका, गावाचं नाव, त्यानंतर फार्मर एनरोलमेंट नंबर आणि फार्मर मोबाईल नंबर, त्यानंतर फार्मर रजिस्ट्रेशन, फार्मर नेम आणि त्यानंतर P M Kisan farmer name अशा पद्धतीचा ऑप्शन दाखवेल. त्यानंतर पी एम किसान या ठिकाणी फादर त्यानंतर P M Kisan mobile number दाखवेल आणि P M Kisan mobile number म्हणजे रजिस्टर कोणता नंबर आहे. त्यानंतर P M Kisan registration I D हे महत्त्वाचा I D आहे, याच्यावरून तुम्ही स्टेटस बघू शकता. हा I D आणि आय डीच्या नंतर इलिजिबिलिटी स्टेटस. इलिजिबिलिटी स्टेटसमध्ये काही जणांच्या नावासमोर, काही शेतकऱ्याच्या नावासमोर ट्रू आहे, काही जणांच्या नावासमोर फॉल्स आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळतो अशा शेतकऱ्याच्या नावासमोर ट्रू आहे, म्हणजे म ज्यांना लाभ मिळतो म्हणून ट्रू आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना नाव नावासमोर फॉल्स आहे तर त्यांना जे आहे ते काही दिवस पी एम किसानचा जे काही लाभ आहे ते मिळाला आणि काही कारणामुळे आता मिळत नाही, त्यामुळे फॉल्स इथे आलेला आहे. तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा प्रश्न पडला होता, त्यामुळे ही माहिती मी इथे घेतलेली आहे. आता वरच्या साईडला जर तुम्ही पाहिलं तर तीन ऑप्शन तुम्हाला दिसतील. P M Kisan farmer register in farmer registration, P M किसानचे जे काही शेतकरी ज्यांनी फार्मर रजिस्ट्रेशन केलं त्यांचं पहिल्या यादीमध्ये नाव आहे. त्यानंतर P M Kisan farmer not register in F R म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा लाभ मिळतो परंतु त्यांनी फार्मर रजिस्ट्रेशन केलं नाही त्यांचं दुसऱ्या लिस्टमध्ये. आणि non P M Kisan farmer register in F R म्हणजे पी एम किसानमध्ये त्यांची नोंदणी नाही परंतु फार्मर रजिस्ट्रेशन त्यांनी केलं, अशानंतर तिसऱ्या लिस्टमध्ये नाव आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची माहिती होती, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.